आणि ज्यांनी आता अतिशय पोटटिपीनं आपली भावना मांडली ते या नगरीचे अतिशय जबाबदार सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारे अन्यायाच्या विरोधामध्ये लढणारे आणि लोकसेवा ही आपली लोक मधलं महत्वाचं स्थान आहे या पद्धतीने काम करणारे आमचे सहकारी श्री प्रदीपदा आमचे दुसरे तरुण युवक सहकारी प्रवीण भैया माने देश पाटील विलास बापू मयूर पाटील या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे तात्या वेळ जास्त झालाय कारण फॉर्म भरायचा आहे त्यामुळे सगळेच उपस्थित सहकारी बंधू दो बघितली दो पत्रकार मित्र आणि माझ्या सहकारी मित्रांनो मी जास्त वेळ आपला घेणार नाही कारण हे भाषण करण्यापेक्षा आता काम करण्याची वेळ आलेली आहे मला पहिल्यांदा आपल्या सर्वांना विचारायचं आहे की आपल्या सर्वांचा पाठिंबा आहे का दादांचा फॉर्म भरायचा आपल्याला एवढ्या लहान आवाजामध्ये फॉर्म भरता येणार नाही फॉर्म भरायचा आहे का आपल्याला हो तर या सगळ्या शहरामध्ये सगळ्या जाती धर्माची लोकं राहतात या शहरामध्ये बारा गरुद्धदा जातात अकरा अकरा जातीची लोक राहतात व्यापारी जातो कामगार राहतो विद्यार्थी राहतो शिक्षक राहतो उद्योजक राहतो सगळ्या थरातल्या लोकांना या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला न्याय द्यायचा असेल तर आम्ही आमचे राजकीय पदभेद राजकीय जोडे सगळे बाजूला सोडून ही कृष्णा भीमा विकास आघाडीची मित्रांनो आपण स्थापना केलेली आहे आणि मी आज या ठिकाणी अभिमानानं सांगतो की प्रदीप दादा नगराध्यक्ष पदासाठी तयार होते ते म्हणले एखादा कार्यकर्ता आपण काढू प्रवीण भाई आम्ही सगळे एकत्र बसलो आणि आम्ही सांगितलं हे चालव नाही जर या शहरामध्ये जर एकवीसच्या एकवीस जागा जर निवडून आणायच्या असतील आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जर तर नगराध्यक्ष आपला आणायचं असेल तर प्रदीप गारडकर शिवाय दुसरा पर्याय आपल्याला नाही आणि मग आपल्या आज या शहरामध्ये काय मागं घडलं या खोलामध्ये मी जाणार नाही ते थोडं बोलू आपण पण पंधरा वर्ष या शहरामधली सत्ता आपण चालवली मागची दहा वर्ष सत्ता कोणी दादाजी चालवली त्यांनी आम्हाला विरोध केला आम्ही त्यांना विरोध केला बाहेर बाहेरनं कुठलं साठवणं का आपण ठेवलं नाही मैत्री करायची तर मनापासून करायची राजकीय वाद झाले तर मग तत्वाला विरोधही मनापासून करायचा पण आज मित्रांनो या शहराच्या विकासाकरता या शहरातल्या सगळ्या जाती धर्मांना संरक्षण देण्याकरता म्हणून विकास करण्याकरता म्हणून आज आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो आणि ह्या एकत्रितपणाला सगळ्याच आमच्या पक्षाच्या नेत्यांचा ह्याला पाठिंबा आहे हे काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आणि म्हणून आता इथं आम्ही तिघ एकत्र आलो दादा प्रवीण भाईया आम्ही सगळ्यात महाराष्ट्र आपल्या आता या शहरामध्ये आम्ही एकत्र आल्यानंतर दादा या शहरातच राहत मी पण गेले सात आठ वर्ष झालं शहरातच राहतोय प्रवीण भाई माझ्या शेजारी शहरात राहतात पण ह्या दोघांच्या पेक्षा माझं घर पोलीस स्टेशनच्या जवळ आहे <laughs> <laughs> त्यामुळे उद्या काही अर्थ नाही निवडणूक उद्या दोन तारखेला संपत काय आपल्याकडे निवडणूक आपण हा झळवलेले आहेत काय पण त्यानंतर कार्यकर्त्यांसमोर येणारे जे संकट असतात कार्यकर्त्यासमोर येणारे जे प्रश्न असतात कोणाचं पोलीस स्टेशनचं काम असतं कुणाचं कचेरीमधलं काम असतं कुणाचं सरकार दरबारी काम असतं कुणाचं व्यक्तिगत काम असतं कुणाचा नोकरीचा प्रश्न असतो कुणाच्या संस्थेमधला प्रश्न असतो मी कोण सोडणार आहे इथं आम्ही तिघ जण ताकतीनं आपल्या मागं आहे चिंता करायचे कारण नाही हे काम निश्चितपणाला करण्यामध्ये कुठली अडचण ठिकाणी येणार नाही आणि म्हणून आज मला बऱ्याच कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती करायची आम्ही तिघं एकत्र आल्यामुळे इच्छुकांची संख्या वाढली पहाटे चार चार वाजेपर्यंत आम्ही लोकांना समजून सांगतोय अरे बाबा ही वेळ वेगळी आहे प्रत्येक दादा कारण सारख्या माणसाला आपण विश्वास दिलेला आहे त्या व्यक्तीला आपण शब्द दिलेला आहे त्या माणसाला एवढं मोठं धाडस केलेलं आहे ते आपल्या शब्दावर धाडस केलेलं आहे आणि राजकारणामध्ये समाजकारणापेक्षे सत्तेपेक्षा आणि पैशापेक्षा सुद्धा शब्दाला किंमत आहे आणि तो शब्द आपण त्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे तो शब्द खाली पडून द्यायचा नाही बरोबर आहे काय बरोबर तो शब्द खाली पडून द्यायचा नाही ज्याला ज्याला जे जे काम करणं शक्य आहे एक एक मत आपल्या आघाडीला जे चिन्ह मिळेल त्या चिन्हावरती आपल्याला त्या ठिकाणी मतदान घडवायचं आहे हे मला सर्वांना त्या ठिकाणी मुद्दाम सांगायचंय आणि म्हणून बऱ्याच इच्छुकांना मला विनंती करायची उमेदवार एकाला मिळेल न मिळेल सगळे ताकदीचे उमेदवार आहेत सगळे जनमान आहेत सगळ्यांच्या मध्ये निवडून येण्याची क्षमता आहे आमचा प्रॉब्लेम जागेचा आहे दुसरा प्रॉब्लेम आमचा आघाडीमधल्या जागा वाटपाचा आहे आणि तिसरा प्रॉब्लेम आमचा निवडून आणण्याच्या दृष्टीने एका विचारानं पुढं जाण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे तुम्ही आम्ही काही वेगळे नाही तुमच्यातलेच आम्ही कार्यकर्ते नेते म्हणून तयार झालो तुम्हीच नेतृत्व यायची संधी दिली म्हणून आम्ही नेते झालो त्याचा अर्थ असा नाही की ह्या भावना आम्हाला समजत नाही सगळ्या भावना आम्हालाही समजतात आणि म्हणून मला एवढंच आपल्याला सांगायचंय की आता मात्र डोळ्यात तेल होऊन आपल्याला काम करावं लागणार आहे कोण काय बोलल कोणी काय टीका करत त्याला त्याच्या वेळेस उत्तर आपण घेऊ पण आज हा जो प्रयोग झालेला आहे हा प्रयोग काय फक्त नगरपालिकेत नाही आहे हा प्रयोग इंदापूर तालुक्यातल्या येणाऱ्या आगामी काळातल्या जेवढ्या निवडणूक असतील त्या सगळ्या निवडणुकीला आम्ही सारेजण एकत्र ये येऊन या अन्यायच्या विरोधामध्ये आपल्याला दान मागावी लागणार लाग लाग आहे कारण हे खाती सत्ता त्या सत्तेतून निर्माण होणारी जनमानसाची अडचण आणि त्यातून लोकशाहीचा जो मार्ग आहे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं दिलेला आहे तो हळूहळू कमी होत चाललेला आहे आणि काय काही ठराविक घडवलला जर येणाऱ्या भविष्य काळामध्ये राजकीय पदावर जर जायला आली तर ह्या शहराचा आणि तालुक्यातला सामान्य गोरगरीब माणूस जो आहे त्याच्या मतालाही केवढीच किंमत आहे आणि ताताबिल अंबानीच्या मतालाही केवढीच किंमत आहे मला असं वाटत ही समानता ही लोकशाहीमध्ये टिकवायची असेल तर आज आपल्या ह्या गाडीच्या पाठीमाग उभा लागणार आहे आणि म्हणून पुन्हा एकदा माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना दोन सूचना करायच्या कुठल्या अफावर विश्वास ठेवू नका कोविड मध्ये इथं कसं शहरामध्ये पप्पाच्या चहाची जर कोण काही बोललं तर रामेश्वर दहा सेकड मोदी गेलो म्हणून सांगायचं <laughs> त्यामुळं थोडं अपावर विश्वास ठेवू नका त्याच्यात कुठली कुणाचा आहे त्याच्यामध्ये अडचण येणार नाही आणि जे कोणी इच्छुकासाठी पण त्याला आम्ही देऊ शकलो नाही त्यांनाही समजून आम्ही सांगतोय त्यांची नाराजी काढण्याचा प्रयत्न आम्ही करू तर या पद्धतीने आपण थोडं वाटचाल करू पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रदीप दादा आणि आपले जे वीस उमेदवार आहेत त्या सगळ्या उमेदवारांना आपण टाळ्याच्या गजरामध्ये पाठिंबा व्यक्त करावा हा करंट आपल्याला दोन तारखेला मतदानापर्यंत आणि तीन तारखेला ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस याच नगरपालिकेच्या पठांमध्ये महाराष्ट्राला दा दिशा दाखवणारा निकाल हा इंदापूरकारांना घेतलेला आहे हा संदेश आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे एवढंच आवाहन करतो आपल्या सर्वांची दादा घेतो एकच विनंती आहे फॉर्म भरायला आरोग्य लोकांना जावं लागेल कारण सगळ्याला काही सोडणार नाही आणि फॉर्म भरल्याची तुम्ही